नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण खूप महत्त्वाचे प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. भारतातील पहिले शंभर टक्के साक्षर राज्य कोणते? आन्सर आहे केरळ. भारतातील पहिले सेंद्रिय राज्य कोणते? आन्सर आहे सिक्कीम. प्लास्टिक ओळखपत्र मतदारांना वाटणारे पहिले राज्य कोणते? आन्सर आहे त्रिपुरा. जनसुरक्षा कायदा करणारे पहिले राज्य कोणते? आन्सर आहे आंध्र प्रदेश. मानवाधिकार न्यायालय सुरू करणारे पहिले राज्य कोणते? आन्सर आहे पश्चिम बंगाल. लोकायुक्त संमत करणारे पहिले राज्य कोणते? आन्सर आहे उत्तराखंड. देशातील पहिले केरोसिनमुक्त राज्य कोणते? आन्सर आहे दिल्ली. जानकी दूध बँक चालविणारे पहिले राज्य कोणते? आन्सर आहे राजस्थान. भारतातील पहिले कार्बनमुक्त राज्य कोणते? आन्सर आहे हिमाचल प्रदेश. भारतातील पहिले बाल न्यायालय सुरू करणारे राज्य कोणते? आन्सर आहे दिल्ली. भारतातील पहिले महिला न्यायालय सुरू करणारे राज्य कोणते? आन्सर आहे पश्चिम बंगाल. मिनरल वॉटर बाटल्यांवर बंदी घालणारे पहिले राज्य कोणते? आन्सर आहे सिक्कीम. जी एस टी विधेयकास मान्यता देणारे भारतातील पहिले राज्य कोणते? आन्सर आहे आसाम. आरोग्य अदालत सुरू करणारे पहिले राज्य कोणते? आन्सर आहे कर्नाटक. भारतातील पहिले धूम्रपानमुक्त राज्य कोणते? आन्सर आहे सिक्कीम. निकोटीनवर बंदी घालणारे भारतातील पहिले राज्य कोणते? आन्सर आहे पंजाब. सौर ऊर्जेवरील पहिली बोट सुरू करणारे पहिले राज्य कोणते? आन्सर आहे केरळ. कृषी आधारित अर्थसंकल्प सादर करणारे पहिले राज्य कोणते? आन्सर आहे कर्नाटक. पंचायत निवडणुकात शैक्षणिक पात्रता बंधनकारक करणारे पहिले राज्य कोणते? आन्सर आहे राजस्थान. मृदा स्वास्थ्य कार्ड सुरू करणारे पहिले राज्य कोणते? आन्सर आहे पंजाब. सेवा हमी कायदा आर टी एस संमत करणारे पहिले राज्य कोणते? आन्सर आहे मध्य प्रदेश. ई रेशन कार्ड वितरित करणारे पहिले राज्य कोणते? आन्सर आहे दिल्ली.
ई रिक्षा सुरू करणारे पहिले राज्य कोणते? आन्सर आहे दिल्ली. ई कॅबिनेटचा वापर करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? आन्सर आहे आंध्र प्रदेश. ऑनलाईन मतदान राबविणारे पहिले राज्य कोणते? आन्सर आहे गुजरात. जनधन योजनेची शंभर टक्के अंमलबजावणी करणारे पहिले राज्य कोणते? आन्सर आहे मेघालय. पदवीपर्यंत लैंगिक शिक्षण सक्तीचे करणारे पहिले राज्य कोणते? आन्सर आहे तेलंगणा. भारतातील पहिली फूड बँक सुरू करणारे राज्य कोणते? आन्सर आहे दिल्ली. होमिओपॅथिक विद्यापीठ सुरू करणारे पहिले राज्य कोणते? आन्सर आहे राजस्थान. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देणारे राज्य कोणते? आन्सर आहे महाराष्ट्र. भारतातील पहिले तंबाखूमुक्त गाव कोणते? आन्सर आहे सदरहू, नागालँड. भारतातील पहिले झोपडपट्टीमुक्त शहर कोणते? आन्सर आहे चंदीगड. भारतातील पहिला सायबर डिफेन्स रिसर्च सेंटर कुठे आहे? आन्सर आहे झारखंड. भारतातील पहिले ई गव्हर्नन्स धोरण राबविणारे राज्य कोणते? आन्सर आहे महाराष्ट्र. भारतातील पहिले सी सी टी व्हीच्या निगराणीत आलेले शहर कोणते? आन्सर आहे सुरत. भारतातील पहिले रॅगिंग विरोधात कायदा करणारे राज्य कोणते? आन्सर आहे तमिळनाडू. भारतातील पहिले वायफाय सुविधा देणारे रेल्वे स्थानक कोणते? आन्सर आहे बंगळूर. भारतातील पहिले फुलपाखराला राज्य फुलपाखराचा दर्जा देणारे राज्य कोणते? आन्सर आहे महाराष्ट्र. भारतातील पहिले प्लास्टिक विद्यापीठ कुठे आहे? आन्सर आहे गुजरात. भारतातील पहिले बायोटेक विशेष आर्थिक क्षेत्र कुठे आहे? आन्सर आहे हडपसर, पुणे. भारतातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते? आन्सर आहे कर्नाळा, रायगड. भारतातील पहिले वृत्तपत्र कोणते? आन्सर आहे the Bengal gadget. भारतातील पहिले मराठी वर्तमानपत्र कोणते? आन्सर आहे दर्पण. भारतातील पहिले हरित शहर कोणते? आन्सर आहे आगरतळा, त्रिपुरा.
भारतातील पहिले आकाशवाणी केंद्र कोणते? आन्सर आहे मुंबई. भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते? आन्सर आहे जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान, उत्तराखंड. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भारतातील पहिले दूरदर्शन केंद्र कोणते? आन्सर आहे दिल्ली. भारतातील प्रत्येक राज्यात महिला न्यायालय स्थापन करणारे पहिले राज्य कोणते? आन्सर आहे आंध्र प्रदेश. भारतातील पहिला सौर पवन ऊर्जा प्रकल्प कुठे आहे? आन्सर आहे आळंदी. भारतातील पहिले न्यायालय कोणते? आन्सर आहे कोलकाता. भारतातील पहिले बाल न्यायालय कोणते? आन्सर आहे दिल्ली. भारतातील पहिले पर्यावरण ग्राम इको विलेज कोणते? आन्सर आहे काटेवाडी. भारतातील पहिले हवामान संशोधन केंद्र कुठे आहे? आन्सर आहे पुणे. भारतातील पहिले अपारंपरिक ऊर्जा धोरण जाहीर करणारे राज्य कोणते? आन्सर आहे महाराष्ट्र. भारतातील पहिली ऑनलाईन ब्रेल लायब्ररी कुठे आहे? आन्सर आहे मुंबई. भारतातील पहिली संत्रा वायनरी कुठे आहे? आन्सर आहे सावरगाव, नागपूर. भारतातील पहिले व्यसनमुक्ती साहित्य संमेलन कुठे भरले होते? आन्सर आहे पुणे. भारतातील क्रीडा धोरण राबविणारे पहिले राज्य कोणते? आन्सर आहे महाराष्ट्र. भारतातील युवा धोरण राबविणारे पहिले राज्य कोणते? आन्सर आहे महाराष्ट्र. भारतातील पहिले विशेष व्याघ्र संरक्षण दल तैनात करणारे राज्य कोणते? आन्सर आहे कर्नाटक. भारतातील पहिला घनकचऱ्यापासून ऊर्जा निर्मिती प्रकल्प कुठे आहे? आन्सर आहे पुणे. भारतातील पहिले भूलजल भूजलसंबंधी कायदे करणारे राज्य कोणते? आन्सर आहे महाराष्ट्र. भारतातील पहिली गुप्तवार्ता प्रबोधिनी कुठे आहे? आन्सर आहे पुणे. भारतातील पहिले जैवसांस्कृतिक पार्क कुठे आहे? आन्सर आहे भुवनेश्वर.